नमस्कार वैद्यजी.
हां, नमस्कार सर, बोला.
अ, तुमची ओळख सांगाल का?
हो, माझे नाव सुदाम रामू हिलाम, मुक्काम पोस्ट तळेगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे इथला मी रहिवासी आहे.
आम्हाला असं ऐकण्यात आलं आहे की तुम्ही जे आयुर्वेदिक औषध देता ना, त्यांचं रिझल्ट एकदम फास्ट आहे, म्हणून मी अ, तुमची जरा मुलाखत घेतो आहे.
येस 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 जरूर जरूर.
हां.
त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती हवी काय?
हां, त्याच्याबद्दल जरा माहिती आहे अ, माहिती हवी आहे.
घ्या घ्या, जरूर देऊ शकतो. कारण कसं आहे माहिती आहे का सर, आम्ही आयुर्वेदिक औषध आमचं जे आमच्या आज्या पंजापासून, पूर्वीपासून, परंपरेपासून, पारंपरिक आहे ते आयुर्वेदिक म्हटलं म्हणजे ते आमच्या आईवडिलांनी केलं, आजोबांनी केलं आणि तेच आता आम्ही पुढे आमचं चालू आहे काय रे ते
अ, ते रिझल्ट जरा सांगा, किती दिवसात रिझल्ट येतो तो?
रिझल्ट सर आमच्याकडे इकडे बघा भरपूर वैद्य तुम्ही बोलला ना, वैद्य जिकडे तिकडे भरपूर असतात. पण गोष्ट अशी आहे, एक संतांच्या वयूनुसार तुम्हाला सांगतो का, वैद्य मात्रेची स्तुती करी, परिगुण काहीच न करी. बरोबर?
हं.
काय आहे, औषधं भरपूर देतात लोक, पण ज्याचा तो काय म्हणतो का माझं औषध भारी, माझं औषध भारी, माझं औषध भारी. आमच्याकडं तसं नाही. आम्ही आमच्याकडे जी ट्रीटमेंट आहे ती जरा अलग प्रकारची आहे, आयुर्वेदिकच आहे. काय असं काही बाबा हे बाकीचं काही हे नाही आहे. पण ते आमचा रिझल्ट असं आहे का आम्ही लगेच तात्काळ फास्ट, जेव्हा आमच्याकडं पेशंट येतो कुठलीही व्याधी घेऊन, तर त्याला तात्काळ चाळीस पन्नास साठ टक्केपर्यंत तात्काळ रिझल्ट देतो आम्ही. असं आमच्याकडं आयुर्वेदिक औषध आहे. आणि तो स्वतःच्या तोंडाने बोलतोय का मला एवढा एवढा गुण आला, असं आमचं काम आहे. बाकी आयुर्वेदिकवाले कसे असते सर की या पुड्या घ्या, हे औषध घ्या, हे तुम्हाला चार दिवसांनी आठ दिवसांनी गुण मिळेल, असं आमच्याकडे नाही, किंवा महिन्यातून, असं आमच्याकडे नाही. तात्काळ फास्ट.
तर अ, स्त्रियांच्या आदा आजाराबद्दल अ, काय?
स्त्रियांच्या आजाराबद्दल म्हटलं म्हणजे स्त्रियांचं डोक्याच्या केसापासून पायाच्या नख्यापर्यंत टोटल आजार आम्ही बरं करतो सर.
वेळ किती लागतो त्याला?
वेळ आता पहिला आता समजा एक एक उष्णतेचा भाग घेऊ आपण. स्त्रियांना उष्णता भरपूर असते, पुरुषाला पण असते, पण स्त्रियांच्या प्र शरीरामध्ये जास्त टक्के असते. पण तिची जी उष्णता आहे तर त्या उष्णतेवर डॉक्टर लोकांच्याकडे ट्रीटमेंट जेव्हा करतात तर त्याच्याने काय होत नाही, कारण ते त्या गोळ्याच कसं असतं, आपल्याला वाईट नाही म्हणायचं, पण त्या शेवटी गोळ्या आणि गोळ्यांचा साईड इफेक्ट होतो सर. कारण कसं आहे, त्या गोळ्या जवळजवळ ती स्त्री खाईल तवतव तिचा साईड इफेक्ट वाढत जाईल, तवतव ती उष्णता वाढत जाईल, पण उष्णता काही कमी व्हायची नाही. तसं आमच्याकडं एकदम ओरिजिनल आणि प्युअर एकदम थंडाव्याचं गार औषध आहे, ते औषध पण आम्ही देतो. आणि तिची जी उष्णता आहे ती पन्नास ते साठ टक्केपर्यंत आम्ही डोक्यावर काढतो, अशी वाफ येते सर, एवढा आहे. पण जेव्हा कमसे कम तिला दोन ट्रीटमेंटमध्ये ती ओके होऊन जाते. म्हणजे एवढा आमच्याकडे फास्ट रिझल्ट आहे हो.
हं, हं.
आणि परत गर्भश गर्भाशयात ज्या गाठी असतात त्यांचं कसं काय?
हा, ते पण गर्भाशयाच्यामध्ये आता काही स्त्रियांच्या अंगावरून जाते, बरोबर.
हां.
अंगावरून गेल्यानंतर मग ते काही रक्ताच्या गाठी होतात.
लाल पाणी सगळं तयार होतात.
आता ते दोन प्रकारचं जाते, रक्त दोन प्रकार जाते, एक सफेद एक लाल असं असते ते, बरोबर.
हं, हं, हं.
मग त्याच्यानुसार ते तिच्या शरीरामध्ये, तिच्या गर्भाशयामध्ये, पिशव्यांना म्हणा कुठेतरी म्हणा पोटामध्ये ते गाठी तयार होते त्याच्या, बरोबर.
हां, हां, बरोबर.
त्या गाठी आम्ही एक आयुर्वेदिक औषध तिच्या पोटाला लावून ते औषध त्या औषधाने मॉलिश करून त्याचं आतल्या त्या गाठींचा आम्ही हे करून टाकतो, म्हणजे नाहीसा करतो त्या गाठी.
म्हणजे आज आपल्याला सोनोग्राफीमध्ये ज्या गाठी दिसल्या त्या किती दिवसांनी नाहीशा होतील?
हां सर, फर्स्ट टाईमच फर्स्ट टाईम जर खूप मोठाले जर असतील ना तर तो ती आम्ही आयुर्वेदिक औषधाने ती हे करून टाकतो, तिचा बिमोड करून टाकतो.
हां. नंतर?
आणि जर राहिली जर थोडी तर तिला कमसे कम तरी अजून एक दोन ट्रीटमेंट होत्या तिला, पण ती ओके होऊन जाते.
हं.
आणि ट्रीटमेंट म्हटलं म्हणजे आमची प्रत्येक पेशंटला आठ आठ दिवसांनी असते, पण ते शंभर टक्के बरं केलं जाईल तिला.
ते बरं होईल तोपर्यंत.
हां,
काय सांग काय सांगाल आता स्त्रियांच्या आजाराबद्दल अजून?
स्त्रियांचं अहो शरीर म्हटलं म्हणजे भरपूर आजार आहेत, स्त्रियांना म्हणा पुरुषांना म्हणा ते भरपूर आहेत, पण स्त्रियांचं जास्त आजार पण तर खूपच वाढलेले आहेत. मग तिच्या ते रक्ताच्या गाठी बिटी सर्व काही होतात, शरीरामध्ये उष्णता होते, अंगावरून पाणी जाणे, काही परत संधिवात आले, असे बरेच प्रकार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तर बोललो का डोक्याच्या केसापर्यंत पायाच्या नखापर्यंत स्त्रियांचा सर्व आजार बरा केला जातो, म्हणजे काही भरपूर आहेत. संतती न होणे ही सुद्धा समस्या आम्ही सोडवतो आणि तिला त्याच्यातून फ्री करतो.
हं.
ती ट्रीटमेंट आहे जरा ती मोठीच आहे, पण हे बाकीचे जे आजार आहेत, हे स्त्रियांच्या गाठी बिटी बोलला ना, हे आम्ही तात्काळ बरं करतो. आणि तुम्हाला जर आमच्याकडे जर यायचे असेल तर आम्ही जो स्क्रीनवर जो नंबर देऊ त्याच्यावर जरूर तुम्ही कॉल करून येऊ शकता.
मोबाईल नंबर. नमस् धन्यवाद.
हां, तर सर आ आता जी तुम्हाला जी मी हे आता सांगितलं, बरोबर आहे, हे आमच्याकडं कसं आहे परफेक्ट आहे, म्हणून तुम्हाला सांगतो जरूर या नंबरावर जे नंबर दिलेले आहेत त्याच्यावर डायरेक्टली तुम्ही कॉल करून आम्हाला संपर्क करू शकता आणि आमच्याकडे येऊ शकता आणि ट्रीटमेंट घेऊ शकता आणि अनुभव घेऊ शकता.
हां, मग हां, बरोबर.
एवढं बोलून नमस्कार करतो.